छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच नगरपालिकांमध्ये महायुतीमध्ये संघर्ष दिसताना पाहायला मिळतोय. मात्र सर्वाधिक तीव्र संघर्ष आहे तो VAIJAPUR नगरपालिकेमध्ये, कारण इथे भाजपा आणि शिवसेना सामने आमने ही लढत होते आहे आणि ह्या लढतीमध्ये अनेक मुद्दा खरं तर गाजताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आत्ता सध्या भाजपाच्या माजी नगराध्यक्षा, खरं तर आत्ता त्यांचे पती हे उमेदवार आहे आणि ते स्वतः प्रचाराला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच ठिकाणी मी आहे आणि त्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचार केला जातोय. भाभी, तुम्ही स्वतः नगराध्यक्ष होता, आता पतीसाठी आपल्याला लोकांना मतं मागायचे, काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम तुम्ही हे सांगू इच्छिते की पूर्वी मी नगराध्यक्षा होते, आता माझे पती हे नगराध्यक्ष आहेत, पण ते आणि मी काही वेगळे नाहीत. आणि मुख्य म्हणजे मी माझ्या पतीचा प्रचार न करता एक भाजपचे जे उमेदवार आहेत आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा प्रचार करते, कारण की शेवटी आम्ही पक्षाशी बांधिलकी आमची आहे आणि भाजप पक्षाचा उमेदवार हा प्रचंड बहुमताने भाजप पक्षाचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा आणि भाजप पक्षाचे सगळे नगरसेवक, त्याचबरोबर आमची जी युती आहे घड्याळसोबत त्याचे सगळे नगरसेवक हे प्रचंड मतांनी निवडून यावे म्हणून प्रभाग नंबर 1 पासून प्रभाग नंबर 12पर्यंत प्रत्येक दारोदारी जाऊन आम्ही केलेलं काम प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहे आणि तो माझा कर्तव्याचा भाग आहे, कारण भाजप पक्षाचा नगराध्यक्ष हा बहुमताने निवडून यावा हीच आम्हा सर्वांची मनस्वी इच्छा आहे.
बरं, खरं तर तुम्ही सत्तेमध्ये होता, तुम्ही स्वतः VAIJAPUR नगराध्यक्ष होता, तुमच्यावर एक गंभीर आरोप केला जातो तो म्हणजे तुम्ही वैजापूरकरांना पाणी देऊ शकला नाही शुद्ध, त्यावर काय सांगाल?
आता प्रत्येक जणाच्या अगदी डोळ्यासमोर आहे. 2013 साली आम्ही जी अत्याधुनिक पाणीपुरवठा योजना आहे ह्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याचबरोबर काम करताना आम्ही घोयगाव येथे 5 साठवण तलाव देखील निर्माण केले. त्या 5 साठवण तलावची जी क्षमता आहे ती 300 दशलक्ष लिटर आहे. त्याचबरोबर तिथून पंपिंग करताना मी म्हणजे तुम्हाला टेक्निकल डिटेल्स सांगते आहे, कारण की हे टेक्निकल डिटेल्स प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचले पाहिजे. 90 HPचे आपल्याकडे तिथे 3 ऑटोमेटेड पंप आहे आणि तिथून पंपिंग जी आहे ती आपल्या फिल्टरवर केली जाते. फिल्टरवर केल्यानंतर तिथे क्लॅरिफॉक्युलेटर सकट गॅस क्लोरीन असो, त्याच्यानंतर आपण तुरटी असो, ब्लिचिंग असो, ह्याचा डोस दिला जातो. पण मला खरंच मनापासून खंत वाटते की काही वेळेस आपलं शहराचं राजकारण हे इतकं कसं गढूळ झालेलं आहे, कारण की जो ऑटोमेटेड सिस्टम होता तो ऑटोमेटेड सिस्टम जाणून बुजून आम्हावर आरोप करण्यासाठी तो विस्कळीत करण्यात आला आणि मग आमच्यावर हा गंभीर आरोप होत आहे. नाहीतर शहरातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की शहरामध्ये 7 ओव्हरहेड टँक्स आहे. ओव्हरहेड टँक्स म्हणजे ते पाण्याच्या टाक्या आहेत, त्यात वॉटर फिल्टर होऊन ते पंपिंगमध्ये करून ते ओव्हरहेड टँक्स हे भरले जातात आणि शहराला 6 झोनमध्ये डिवाईड करून पाणी पुरवठा होतो. पण ही खरंच मनस्वी खंत वाटते की एवढं गढूळ राजकारण झालेलं आहे की ते ऑटोमेटेड सिस्टम विस्कळीत करून आम्हावर अशुद्ध पाणी पुरवठ्याचा आरोप केला जात आहे. आणि मी प्रत्येक नागरिकाला ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला सांगेल, कारण की जिथे जिथे मी प्रचाराला फिरले प्रत्येककडे मला असा फीडबॅक आला की भाभी, तुम्हा लोकांच्या सत्तेमध्ये आम्हाला कधीच पाण्याची अडचण ही चणचण भासली नाही, कारण की जवळपास 114 किलोमीटरमध्ये पूर्ण शहरामध्ये आपण प्रत्येक घराला पाणीपुरवठा व्हावा म्हणून त्याच्यासाठी आपण GI pipe लावून सगळ्यांना पाणीपुरवठा करण्याचा मनस्वी प्रयत्न केला आहे. पण हे काही शहरामध्ये काही वातावरण असं निर्माण झालेलं आहे की ऑटोमेटेड सिस्टम विस्कळीत करून आम्हाला सगळ्यांना जाणून बुजून त्रास दिला जात आहे.
बरं, अजून एक प्रश्न तुमच्या प्रामुख्याने गाजतो तो म्हणजे कचऱ्याचा. खरं तर शहरात कचरा साचलेला आहे असं म्हटलं जातं आणि त्यावरतून प्रश्न उपस्थित केला जातोय की स्वच्छ VAIJAPUR करण्यासाठी आम्हाला मतदान करा असं तुमच्या विरोधकांकडून आरोप केला जातो.
आता तुम्हाला मी तुमचा थोडा वेळ घेईल. 2001, 2002, 2003 साली संत गाडगेबाबा अभियानमध्ये आपल्याला पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर 2011, 12, 13 आपल्याला सतत संत गाडगेबाबा अभियानांतर्गत 10 लक्ष हे 10 लाखाचं पारितोषिक प्राप्त झालं. 2018पासून 2023पर्यंत आपली पुरस्कारांची घोडदौड ही थांबली नाही. 22 कोटीचे पुरस्कार आपण स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत पटकवले. त्याच्यामध्ये मला सांगण्यास अभिमान वाटतो की आपल्या VAIJAPUR शहराला राष्ट्रपतींच्या हाते 3 स्टार रेटिंग गार्बेज फ्री सिटीचा पुरस्कार प्राप्त झाला. आणि त्याचबरोबर झिरो गार्बेज सिटी तर आपलं शहर झालेलंच आहे आणि झालेलं होतं, कारण मी भूतकाळातल्या ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. आणि हे सगळं करत असताना OD++ चं मानांकन देखील आपल्याला प्राप्त झालं. त्याच्यासाठी आमची अहोरात्रीची मेहनत आहे. आणि त्याचबरोबर माझी वसुंधरा अभियान 2020मध्ये सुरू झालं, तेव्हापासून आत्तापर्यंत माझी वसुंधरा अभियान अंतर्गत 2 वेळेस 1.5 कोटीचं पारितोषिक आणि 2 वेळेस 75 लक्षाचं पारितोषिक आपल्याला प्राप्त झालं. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की मागील काही महिन्यामध्ये म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी जे CO होते बिघोत साहेब, त्यांची राजकीय लोकांनी खेळी करून मुद्दामूनच त्यांची बदली केली आणि मध्यंतरी त्या CO madam आल्या, नांदूरकर मॅडम, त्यांनी पूर्ण यंत्रणा विस्कळीत केली. शहरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले. शहराचे जे आपले दर्शनीय भाग आहेत जिथून आपली एंट्री होती,
नाही, पण हा आरोप तुमच्यावर का केला जातो? जर हे प्रशासनाच्या काळात झाला असताना तुमच्यावर आरोप का केला जातो?
मी तेच विचारते ना, मलाही ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, कारण 2023पर्यंत आणि मी फिरते ना, लोकांचा फीडबॅक आहे ना की मॅडम 2023पर्यंत जेव्हा तुम्ही अध्यक्ष होतात शहरामध्ये कचरा कुठेही दिसला नाही, कारण की आम्ही ओल्या कचऱ्याचं सुक्या कचऱ्याचं विलगीकरण केलं. आता सांगायला नको हवं पण डम्पिंग हा शब्द प्रत्येकाला माहिती आहे. विरोधकांकडनं डम्पिंग साधं प्रोनाऊन्सिएशन होत नाही, डम्पिंग म्हणतात. या गोष्टीकडे आपणच की कोणाला किती टेक्निकल गोष्टींचा सखोल अभ्यास आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि सेग्रिगेशन करताना प्रक्रिया करू, प्रक्रिया म्हणजे नेमकी काय प्रक्रिया असते हे सुद्धा प्रत्येक नागरिकाला कळलं पाहिजे. कारण की माझ्या काळामध्ये 2023पर्यंत सगळ्या घंटागाड्या व्यवस्थित कार्यान्वित होत्या. स्ट्रिक्टली ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा केला जायचं. ओल्या कचऱ्याचं आम्ही खत बनवायचो, कारण त्याची कंपोस्टिंग करावी लागते आणि ते खत आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला ट्रॅक्टरद्वारे आम्ही सप्लाय केलेला आहे आणि त्याच्या आमच्याकडे त्या बिलाच्या चिठ्ठ्या देखील आहेत.
त्याचबरोबर सुका कचरा म्हणजे फक्त सुका कचरा नसतो, त्याच्यामध्ये पेपर्स, आम्ही पेपर्स एग्रिगेट करून त्या पेपर कंपनीजला सप्लाय केले. प्लास्टिकच्या बॉटल आम्ही वेगळ्या करून बिस्लरीच्या ते क्रश करून आम्ही जे हा रस्ता असतो, हा रस्त्यामध्ये जर आपण बाटल्यांचं क्रश्ड मटेरियल वापरलं तर रस्त्याचं लाईफ हे जास्त वाढतं. आणि त्याचबरोबर लेदर गुड्स असो, असं सगळं सेपरेट सेग्रिगेशन होतं. इवन ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या इन्सुलिनसाठी सुया वापरल्या जातात, बायोमेडिकल वेस्ट हजार्ड जर कलेक्ट झालं नाही तर आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी ते पण एक सेपरेट सेक्शनची सुविधा केली होती. त्याचबरोबर आपण जे देवाची पूजा करतो, जो निर्माल्य जमा होतो, त्या निर्माल्यासाठी सुद्धा घंटागाडीवर सेपरेट गोणी होती. सांगण्याचा मनस्वी प्रयत्न हा आहे की सूक्ष्म असं सेग्रिगेशन होतं. पण नंतर प्रशासकीय काळामध्ये CO साहेब जेव्हा बदली झाले, नांदूरकर मॅडम आल्या, त्याच्यानंतर हे सगळं राजकीय वैमनस्यातनं झालं आणि शहरात कचरा भरलेला आहे असं आदरणीय दिनेशभाऊ परदेशी आणि मी जी 12 वर्ष शहर सांभाळलेलं आहे, आमचं नाव आणि ह्या सगळ्या जे लोक आहेत जे भाऊंना सपोर्ट करतात त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळा खेळी रचली गेली. कारण की जर शहर कचरामय करायचंच असतं तर आम्ही 2023 पर्यंत सांभाळलंच नसतं ना.
बरं, 20 वर्ष तुम्हाला सत्ता दिलेली आहे, मात्र तुमच्यासोबत जे एकेकाळचे तुमच्यासोबत राहिलेले सर्व विरोधक आता एकटवलेत आणि तुम्हाला पाडण्यासाठी सगळं एकत्र झालं. काय वाटतं, ज्या नागरिकांनी शहरांनी तुम्हाला 20 वर्ष संधी दिली, पुन्हा संधी देतील का?
100% संधी देतील. कारण की जरी विरोधक एकवटले आहे तरी तुम्हाला आमच्या मागे सगळी जनता दिसतीये. जनतेला उघड डोळ्यांनी आमचं कार्य दिसतंय. मी जी एवढ्या आत्मविश्वासाने तुमच्याशी बोलती आहे तर मी हे कार्य केलेलं आहे म्हणून मी एवढ्या आत्मविश्वासाने तुमच्याशी बोलती आहे. आणि पुढच्या काळामध्ये शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय दिनेशभाऊ परदेशी हे एक रोल मॉडेल आहे, जे शहराला पुढे नवीन प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणार आहे असं जनतेला ठाम विश्वास आहे. त्यामुळे विरोधक एकवटले तरी आम्हाला त्याची चिंता नाही.
शेवटचा प्रश्न, नागरिकांना आणि शहरातल्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना आणि शहरातील मतदारांना हेच आवाहन करेल की आदरणीय दिनेशभाऊ परदेशी आणि त्यांचे सहकारी हे तुम्हाला अहोरात्र तुमच्यासाठी झटणारे असे लोक आहेत. आदरणीय दिनेशभाऊ परदेशी आमचं घरच शनी शिंगणापूर आहे. आमची दारं अहोरात्र प्रत्येकासाठी उघडी आहे. अर्ध्या रात्री कोणीही काम सांगितलं, कोणीही हाक मारली तर त्यांच्या हाकेला ओ देणारं आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि हे मी माझे पतिदेव किंवा ते भाजपचे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे असे बोलत नाही. तुम्ही प्रत्येक नागरिकाला जाऊन ही गोष्ट अगदी कोणालाही शहरातील प्रत्येक व्यक्तीला ही गोष्ट विचारू शकतात की दिनेशभाऊ परदेशींच्या दारातनं आजपर्यंत कोणी रिकाम्या हाताने गेलेलं आहे का. आणि साहजिकच आहे की पुढच्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि मी एक तुम्हाला गोष्ट सांगते की कोणत्याही पदावर कार्यान्वित करताना कोणत्याही पदावर जो व्यक्ती बसतो त्या व्यक्तीला त्या पदाचा, त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीजचा, त्याच्या कामाचा हा अभ्यास असला पाहिजे. कोणाच्या सपोर्टनी ही यंत्रणा चालत नाही. जो व्यक्ती त्या खुर्चीवर बसेल त्या व्यक्तीला या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास असणं गरजेचं आहे. कारण की हे फक्त काही 2-5 सभागृह बांधणं आणि मंदिरं बांधण्याचा भाग नाही आहे. हा शहराच्या दृष्टिकोनातून, कारण नागरिकांच्या फार छोट्या छोट्या समस्या असतात ना, हरकत प्रमाणपत्र आहे, विद्युत पुरवठ्याचं प्रमाणपत्र आहे, रहिवाशी प्रमाणपत्र आहे, नामांतर आहे, बांधकाम परवानगी आहे. त्याचबरोबर ह्या ज्या सगळ्या सुविधा आहेत, लाईट असो, पाणी असो, कचऱ्याचं विलगीकरण असो, शहरातील स्वच्छता असो, तो जो व्यक्ती त्या पदावर बसतो त्याला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडता आल्या पाहिजे आणि त्या व्यक्तीने माझ्या मते तरी शहरासाठी तेवढं वेळ दिला पाहिजे.
बरं, शेवटचा प्रश्न पुन्हा विचारतो, नगराध्यक्ष भाजपचा होईल?
100%.
धन्यवाद आमच्याशी भाषा. आपण बघितलं की आम्ही केलेल्या विकासाच्या जोरावरच लोक आम्हाला पुन्हा निवडून देतील. जनतेमध्ये जरी कुठले प्रश्न पेरले जातात तरी जनता आमच्या सोबतच आहे, अशीच प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष शिल्पा परदेशी यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.